कोरोनाच्या दुसऱ्या लाटेने अख्खा Maharashtra त्रस्त असून खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाने सार्वजनिक कार्यक्रमासह सर्वच धार्मिक कार्यक्रमांवर निर्बंध घातले आहेत. परंतु 5 मार्चच्या रात्रीला 9:30 ते 11च्या दरम्यान माहूर शहरातील सर्वधर्म समभावाचे प्रतीक असलेल्या सोनापीर बाबा दर्गा परिसरात संगनमत करून मोहसिन, कमरुद्दीन, इरफान, शेख ताजू, शेख इम्रान, शेख रफीक, फिरोज खान, इसाक खान या आरोपींनी संगनमताने मास्क न लावता व सुरक्षित अंतर न बाळगता 400 ते 500 लोकांची गर्दी जमविली आणि डीजे वाजवून संदल काढल्याने जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाच्या अटी व शर्थीचा भंग केल्याप्रकरणी नगरपंचायतचे सहाय्यक अधीक्षक सुनील वाघ यांच्या तक्रारीवरून माहूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. कोरोनाचा संसर्ग होऊ नये म्हणून शासन प्रशासनाने घालून दिलेल्या नियमांचे तंतोतंत पालन करण्यासाठी सोनापीर बाबा दर्गाचे मुजावर फकीर मोहम्मद शेख चांद यांनी प्रतिवर्षी 5 मार्च ते 10 मार्च या कालावधीत साजरा केला जाणारा उर्स महोत्सव यावर्षी उत्सव समितीने रद्द केल्याबाबत प्रशासनाला लेखी स्वरूपात कळविले होते. तसेच उर्स महोत्सव रद्द केल्याने भाविकांनी येऊ नये असे आवाहनही प्रसारमाध्यमातून केले होते. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, Vidarbha News, Mahur.